आरोग्यमंत्र्यांचा नंदुरबार दौरा, कुपोषण आणि सिकलसेल विरोधात आता टास्क फोर्स करणार काम, हलगर्जीपणा करणाऱ्यांना दिला कडक इशारा. नंदुरबार जिल्ह्यातील कुपोषण, सिकलसेलची गंभीर समस्या आणि दुर्गम भागातील आरोग्यसेवेचा ढासळलेला दर्जा सुधारण्यासाठी आता थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली टास्क फोर्स स्थापन करण्यात येणार असल्याची मोठी घोषणा राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली. आरोग्यसेवेत हलगर्जीपणा करणाऱ्यांची यापुढे गय केली जाणार नाही आणि दोषी आढळल्यास कठोर कारवाई केली जाईल, असा सज्जड दमही त्यांनी दिला. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शुक्रवारी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्ह्याच्या दुर्गम भागाचा दौरा करून आरोग्य सेवांची पाहणी केली. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी आमदार आमशा पाडवी, आमदार राजेश पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्यासह प्रमुख अधिकारी उपस्थित होते. मंत्री आबिटकर म्हणाले की, नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य समस्यांची तीव्रता लक्षात घेता राज्यस्तरावर एक विशेष टास्क फोर्स तयार करण्यात आली आहे. या टास्क फोर्सचे अध्यक्षपद जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी स्वतः सांभाळतील. त्यांच्या नेतृत्वाखाली कुपोषण, सिकलसेल आणि आदिवासी क्षेत्रातील आरोग्यसेवा सुधारण्यासाठी युद्धपातळीवर काम केले जाईल. दौऱ्यादरम्यान एकशे आठ रुग्णवाहिका सेवेबद्दल अनेक तक्रारी आल्याची दखल घेत यावर जिल्हाधिकाऱ्यांकडून तात्काळ अहवाल मागवण्यात आला आहे. तसेच जिल्ह्यातील जुन्या रुग्णवाहिका बदलून नवीन रुग्णवाहिकांसाठी निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत नवीन रुग्णवाहिका उपलब्ध होतील, असे आश्वासन त्यांनी दिले. आरोग्य सेवेवर बारीक लक्ष ठेवण्यासाठी प्रत्येक मतदारसंघात आमदारांसह मेडिकल ऑफिसर, जिल्हा शल्यचिकित्सक आणि जिल्हाधिकाऱ्यांचा समावेश असलेला एक व्हॉट्सॲप ग्रुप तयार केला जाणार आहे. या माध्यमातून रुग्णालयांमधील स्वच्छता आणि औषधांच्या गुणवत्तेवर थेट नजर ठेवली जाईल. यावेळी आमदार राजेश पाडवी यांनी आरोग्य केंद्रांमधील रिक्त पदे तातडीने भरण्याची आणि अतिरिक्त कर्मचारी वर्ग मंजूर करण्याची मागणी केली. तर शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थी आजारी पडल्यास त्याला घरी न पाठवता थेट रुग्णालयात दाखल करून उपचार करावेत, अशी महत्त्वाची सूचना आमदार आमशा पाडवी यांनी मांडली. पुढील पंधरा दिवसांत पुन्हा आढावा बैठक घेऊन कामाचा पुन्हा आढावा घेतला जाईल, असे सांगत आरोग्यमंत्र्यांनी बोगस डॉक्टर्स आणि भांदुबाबांवर कडक कारवाई करण्याचे निर्देशही प्रशासनाला दिले. या दौऱ्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेला गती मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. E Marathi news network.
आदिवासी बहुल जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये विशेषतः कुपोषणाच्या बद्दल खूप काम करणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच काल दिवसभरामध्ये ज्या खूप इंटेरियर अशा पद्धतीच्या भागामध्ये आरोग्याच्या सुविधांची नेमकी वस्तुस्थिती काय आणि त्याच्याबद्दल काय उपाययोजना करायला पाहिजेत यासाठी स्थानिकच्या आमदार महोदयाने आम्ही सगळ्यांनीच तिथं दौरा केला. या दौऱ्याच्या दरम्यान आरोग्य व्यवस्थेमध्ये सुद्धा अजून खूप चांगल्या पद्धतीच्या सुधारणा करणं अपेक्षित आहे की ज्याचा रिझल्ट आम्ही निश्चितपणाने देऊ. त्या सगळ्यासाठी आज कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टरांच्या सोबत या ठिकाणी आपण बैठक घेतलेली आहे. या बैठकीच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या आरोग्य व्यवस्थेला अजून चांगल्या पद्धतीने गतिमान करणं आणि प्रत्येक माणसाला आरोग्याच्या अधिक चांगल्या पद्धतीच्या दर्जेदार सुविधा देण्यासाठी सरकारच्या वतीने आम्ही प्रयत्न करतोय. त्याचा रिझल्ट भविष्यकाळामध्ये नंदुरबारमध्ये निश्चितपणाने दिसेल अशा पद्धतीच्या कामाचं नियोजन आणि त्यासाठी विशेषतः एक टास्क फोर्स नेमून आपण काम केले. कुपोषणाबद्दल जे काय महाराष्ट्रातला एकूण कुपोषण मुक्ती करण्यासाठीचे जे काय संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या आदेशाने आम्ही करतोय, त्या सगळ्याच्या कमिटीचे अध्यक्ष सुद्धा जिल्हाधिकारी नंदुरबार आहेत. त्यामुळे साहजिकच या नंदुरबारमध्ये आणि त्याच्याबरोबर सगळ्या राज्यातल्या कुपोषणाबद्दल सुद्धा जे काही एकूण टास्क फोर्स म्हणून आम्ही काम करणार आहोत त्याचं प्लॅनिंग सुद्धा आता आम्ही केलंय आणि त्याप्रमाणे आपण काम करतोय. दोन गोष्टी आहेत की आता सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण बसलोय, तिथेही चर्चा झाली की ज्या काही एकशे आठच्या कामकाजाबद्दलच्या तक्रारी आहेत त्याबद्दल आजच कलेक्टर महोदयांचा रिपोर्ट येईल आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू. आणि पार्ट सेकंड असं आहे की ऑलरेडी वन झिरो एटचं जे काही एकूण काम आहे त्यासाठी आम्ही नवीन टेंडर काढले, कारण दहा वर्षे झाली या गाड्यांचं एकूण सगळे कार्यक्षमता संपलेली आहे, त्यामुळे आता नवीन टेंडर झाले. साधारणतः ऑक्टोबरमध्ये ते जास्तीत जास्त नोव्हेंबरमध्ये नवीन गाड्या लोकांना उपयुक्त होतील. पण आजच्या बैठकीतून किंवा आजच्या दौऱ्यातून माझ्या एक गोष्ट लक्षात आली की शहरात ॲम्ब्युलन्स असण्यापेक्षा सुद्धा जिथे इंटेरियर भागात आपल्याला ॲम्ब्युलन्स दिला पाहिजे त्यासाठी सुद्धा आम्ही ते स्पॉट आयडेंटिफाय करताना असे काही इंटेरियरचे स्पॉट आपण आयडेंटिफाय करतोय की ज्याचा उपयोग भविष्यकाळात अडचणीत आणि ज्याला गोल्डन हवर्समध्ये आपण सुविधा द्यायला पाहिजेत अशा पेशंट्सला आपल्याला निश्चितपणे देता येईल. मी आता सुद्धा इथं कलेक्टर ऑफिसमधल्या बैठकीत सांगितलं, सगळ्या आमदार महोदयांना सुद्धा मी विनंती केलेली आहे की त्यांच्या मतदारसंघामध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप आपण तयार करणं आणि या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून तिथले मेडिकल ऑफिसर असतील, तिथले एम एस असतील आणि आमचे सी एस आणि आमचे कलेक्टर असतील, या सगळ्यांबरोबर त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये क्वालिटी डाएट, सगळ्या स्वच्छतेचे सगळे जे काही एकूण सगळे आपले पॅरामीटर्स आहेत, हे सगळ्या गोष्टींबद्दल आणि क्वालिटी मेडिसिन सुद्धा, कारण आमच्या सगळ्या हॉस्पिटल्समध्ये मग ते डीपीडीसीतली खरेदी असेल किंवा राज्य शासनाच्या वतीनं होणारी खरेदी असेल, quality medicine must be essential. या सगळ्या गोष्टींबद्दल सगळ्या लोकप्रतिनिधींचा स्ट्रॉंग मॉनिटरिंग होईल आणि विशेषतः जे सफाईच्या कामामध्ये आजच्या दोषी दिसतील, आहारात जे दोषी दिसतील त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. खरं तर या विषयाची मला कल्पना नाही, परंतु आता शासनामध्ये आणि एकूणच आपण जर बघितलं तर जिथं काम करायचं ते ट्रान्सपरन्सीनं आणि क्वालिटीचं असलं पाहिजे. त्यामुळे अशा काही अनियमितता झाल्या असतील तर जिल्हाधिकारी आणि सीओ सुद्धा इथं आहेत, निश्चितपणाने त्याच्याबद्दल त्यांनी काळजी घ्यावी आणि जर अशा चुकीच्या गोष्टी असतील तर त्यांच्यावरती कारवाई सुद्धा करावी. आज त्याच्यावरती चर्चा झाली. बोट अँब्युलन्स ही जी उपयुक्त असेल की ज्याच्यामुळं म्हणजे त्या ज्याला आपण असं म्हणतोय की हत्ती आपल्या दारात घ्यायची काही गरज नाही, ही लोकांच्या सोयीसाठी आणि फायनान्शियली सुद्धा साऊंड असेल अशा पद्धतीची घ्यायला पाहिजे. परवा जी घेतलेली बोट होती की जी सी एस आर मधून आली होती, पण त्याचा खर्चच इतका होता की दर वर्षाला साधारणतः सत्तर ते एक कोटीपर्यंत खर्च होता. अपेक्षित नाही. आता कलेक्टरांना आम्ही सूचना दिलेत आणि मला वाटतं की तुम्हाला राईट रिझल्ट त्याचा दिसेल. खरं तर आपण हे असं अपेक्षित करणं बरोबर नाही. मी इथं सगळे लोकप्रतिनिधी आहेत आणि सगळे अधिकारी आहेत, आदिवासी बहुल जिल्हा आहे, इथं आदिवासीचे फंड सुद्धा आहेत. माझी विनंती सगळ्यांनाच आहे की तुम्ही टार्गेटेडली एकही रस्ता अशा पद्धतीने राहू नये यासाठी पहिला काम करा. मुळात मुद्दा असा आहे की आमच्या आरोग्य विभागाची यंत्रणा इतके चांगल्या पद्धतीने काम करते. मी अभिमानाने सांगेन की काल सुद्धा ज्या बोटीतनं आम्ही गेलो त्या बोटीतनं पलीकडे मी मुद्दाम गेलो. खरं तर मला बोटीत जाताना धाडस होत नव्हतं, परंतु पलीकडे गेल्यानंतर समाधान एवढ्यासाठीच वाटलं की ते लोक सुद्धा सांगत होते की बाबा तिथं आरोग्याची सुविधा मिळते. एवढ्या चांगल्या पद्धतीने आरोग्याच्या सुविधा जर मिळत असतील तर रस्ते सुद्धा करणं गरजेचं आहे. आणि मग रस्ते जर आपण करायचे असतील तर एक प्लॅन, रोड प्लॅन करावा. कलेक्टरने असतील, आमच्या सीओने असेल, आमच्या लोकप्रतिनिधींनी, पालकमंत्री महोदयांच्या आदेशाने ह्या सगळ्या गोष्टी करण्याबद्दल आम्ही सुद्धा विनंती करू. बांबूवरती आपण हे आणतोय हे आपल्या सगळ्यांसाठीच थोडंसं अधिक थोडं काम करण्यास गरजेचं आहे असंच माझं मत आहे. असं बिल पेंडिंग असेल तर इथं आमचे अधिकारी आहेत, तात्काळ त्या सगळ्या बिलांची मंजुरी देऊ. सरकारकडून सरकारच्या सेवेसाठी जर अशा पद्धतीने कोणी मदत केली असेल तर ती आमची जबाबदारी आहे. निश्चितपणाने ते सगळं काम आम्ही पूर्ण.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.